नमस्कार मित्रसोनी, आजना अहिराणी बातम्या. जुलैमा छत्तीसगड, महाराष्ट्र, दिल्ली, हरियाणा आणि चंदीगडमा मुसळधार पाऊसनी शक्यता. नाशिक कुंभमेळ्यासाठी 1000 कोटी सरकारतर्फे. मुंबईना हिंदुजा हॉस्पिटलमा देशनं पहिलं लिव्हिंग will clinic सुरू. अमरनाथ यात्रा 3 जुलैपासून जम्मूमा सुरुवात होई. जम्मूमा टोकन वितरणनी सुरुवात व्हयले. भारतना 20 वर्षीय बॅडमिंटनपटू आयुष शेट्टी अमेरिकन ओपनना पुरुष एकेरीना विजेता. आजपासून तत्काळ बुकिंगसाठी आधार कार्ड गरज न से. रेल्वे चार्ट पहिले 4 तास पहिले तयार व्हई, आता 8 तास पहिले तयार व्हई. वीज मंडळनी डिमांड चार्जेस 51 रुपया तर एनर्जी चार्जेस 32 पैशांनी वाढावा. नाशिकले सर्वात उंच 5 मजली इस्कॉन मंदिर, एक टाइमले 1000 भाविक दर्शन लेऊ शकतस. ST तिकीटनं आरक्षण करणारा प्रवासीसनासाठी खुशखबर आहे. आता ज्या प्रवासी आरक्षण करतील त्यासले 15% सूट. रवींद्र चव्हाण यासनी भाजपना प्रदेश अध्यक्षपदी निवड. राजेश कुमार यासनी मुख्य सचिवपदी निवड. 4 महिना त्यासना कार्यकाळ राही. आई एकविरा देवी मंदिरमा 7 जुलैपासून ड्रेस कोड, पाश्चिमात्य कपडासले परमिशन नाही राहाव. हिंदीना दोन्ही GR रद्द, त्रिभाषा सूत्रासाठी नवी समिती स्थापन. अनंत अंबानी बननात रिलायन्स इंडस्ट्रीजना कार्यकारी संचालक. पोस्ट ऑफिसमा आता डिजिटल वयावशत बरं का पोस्ट ऑफिस बी भारतना. येत्या ऑगस्ट महिन्यापासून 1.5 लाख पोस्ट ऑफिसमा डिजिटल प्रणाली सुरू व्हावसे. त्यांना ग्रामीण भागसाठी आणि देशना अनेक भागसाठी सुविधा उपलब्ध होई. मित्रसोन्या, आज ना काही अहिराणी बातम्या होतास, त्यामा खूप महत्वानी बातमी जी मला तुमले सांगणी आहे. राजस्थानमा काही विद्यार्थीसनी, माजी विद्यार्थीसनी, गरजू विद्यार्थीसले स्कॉलरशिप दिदी आणि ती स्कॉलरशिप कितली होती माहिती आहे का? ती स्कॉलरशिप होती 35 लाख रुपयापर्यंत माजी विद्यार्थीसनी. दखा, एकतामा खूप ताकद राहस आणि एकतातून आपण जर कोणतं काम करा ना, ते कधीच फेल जास नाही. तर राजस्थानना काही माजी विद्यार्थीसनी त्यासना मित्रसनी ग्रुप बनावा आणि त्यासनी ज्या गरजू विद्यार्थी आहेत, गरीब विद्यार्थी आहेत, असा विद्यार्थीसले 35 लाख रुपयापर्यंत त्यांनी स्कॉलरशिप दिदी.
राजकारण, समाजकारण, शिक्षण या प्रत्येक क्षेत्रमा प्रत्येक पॉझिटिव्ह बातमी तुमना पर्यंत अहिराणी बातम्या आणि अहिराणी गुरु या चॅनलतर्फे मी आणावे. आणि मित्रसोनी, माले जी या आठवडानी बातमी आवडणी ती तुमले सांगी की माजी विद्यार्थी दखा, प्रत्येक गावमा जिल्हा परिषदनी शाळा आहे आणि त्या शाळामा प्रत्येक विद्यार्थी आपल्यापैकी शिकेले. आणि आपण जर एक ग्रुप बनावा ना आणि तटला विद्यार्थीसले मदत करीना, त्या विद्यार्थी पण पुढे जाऊ शकतस. फक्त आपल्यासारखा नवीन पिढीनी त्यासाठी मदत करानी गरज आहे. आणि आपलं गाव, आपलं शहर कसं पुढे येई. आज मी एक बातमी वाची ज्यानामा जिल्हा परिषद शाळा, नाव नाही सांगस मी, तटले शाळाले इमारत नाही आणि ते विद्यार्थी झोपडीमा बसी राहणार. तर असा विद्यार्थीसाठी प्रयत्न करा, त्यातले पुढे आणा. आणि खरी गावनी संपत्ती काय माहिती आहे का? विद्यार्थी, स्टुडंट. आणि आपल्यासारखी यंग जनरेशन त्या विद्यार्थ्यासले मदत करीना, ते आपण भविष्यमा पुढे जातील. मला ती राजस्थाननी बातमी खूप आवडनी, ती तुमले मी आज शेअर करी. या व्हिडिओ आवडणार तर दोन जणले नक्की वाटलावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ऐकाबद्दल thank you मित्र सोनी, धन्यवाद.